सो मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube channel तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. कारण काय, मला जायचं आहे मग आई एकविराचं मंदिर बांधले चुनाभट्टीमध्ये, ते आपण तुम्हाला दाखवतो ते मंदिर. कारण लय वर्षापासून माझं जायचं होतं, पण बघूया कसं बांधले म मंदिर मूर्तीचं आणि तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. चला होतं बाहेर, पण पावसाने सगळा गोंधळ केला आहे आणि पाऊस कालपासूनच पडतोय. आणि मेन म्हणजे <clears throat> Shravan लागला आहे पहिलाच, आणि पहिलाच श्रावणमध्ये काल अमावस्या होती, दीपपूजन होता ना, त्याच्यामुळं वातावरण बघा असं आहे. तर मला एका ठिकाणी जायचं आहे, एक छोटं म्हणजे मंदिर बांधले आहे एकविराचं, तर तिकडे जाणार आहे मी. तर तिकडे मी व्हिडिओ शूट करणार आहे. चला पुढे भेटूया आपण. तर मित्रांनो, मी चुनाभट्टीला आता उतरलो आहे स्टेशनला, तर आत्ताच उतरलो आहे, आता बाहेर पडायचं आहे. पावसाने तर गोंधळ घातला आहे, पाऊस सरळ पडत नाही, हलकासाच पडतो आहे, पण तरी पण आपल्याला व्हिडिओ शूट करायची आहे. चला शकता, हे आपलं चुनाभट्टीचं फाटक आहे. तर आपल्याला चुनाभट्टीमधून आता घुसलो आपण आतमध्ये. तर आपल्याला जिथे मूर्त्या दिसतील ना बाप्पांच्या, तर आपण थोडे थोडे शूट करूया, कारण आता थोडे दिवस राहिलेत गणपती बाप्पाच्या आगमनाला. आणि पुढे बघूया आपण. चला, हा रिक्षा स्टँड आहे चुनाभट्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज रिक्षा स्टँड. आणि इथून जाऊया आपण. हा इथं मार्केट पण आहे, गार्डन आहे. तर बघूया आपण पुढे गेल्यावरती काय कसं काय ते. इथे आर्टिस्ट आहेत आणि आमच्या इथे श्री गणेश ग गणेशांच्या दुर्गा मूर्तीच्या आणि प्लॅस्टर पॅरिसच्या मूर्त्या बुकिंग, आकर्षक मूर्त्या अँड आणि तयार करून मिळालेल्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता. आपण बघूया आतमध्ये काय भेटते ते बघूया. तर आपण चुनाभट्टीमध्ये आहे ना, तर बघा हा गार्डन आहे आणि मार्केट चुनाभट्टीमध्ये आहे, तिथं लास्ट एंडपर्यंत मार्केट आहे. आणि हे बघा इथे मस्त की दुकानं लाईनशीर आहेत. आणि पुढे पण तुम्हाला आता, कारण पाऊस हा पडतोय ना, तर पब्लिक यायचे जरा कमी आहेत. तिथं आहे हनुमान शनी मंदिर, तर आपण आतमध्ये जाऊया, दर्शन पण घेऊया जरा मंदिराचं. चला बघूया मंदिर कसं आहे. आणि हे बघा छान आहे, बघू शकता इथे मंदिर आहे. आणि आपण हनुमान गल्ली ही जुना आहे, सार्वजनिक गणेश नवरात्र मंडळ. आणि आपल्याला पुढे जायचं आहे, तर बघूया आपण पुढे काय आहे ते. <laughs> कुठे फिरते बघा. आत्या माझी तर आत्या राहत होती, पण आता इकडे राहते. तर आत्या भेटले ते आत्या संग बोलत बसलो होतो. तर जाऊया आपण आपला एक राहायचं ते बघूया कुठं मंदिर आहे ते. मी तर विचारलं तिला, पुढे कुठं तरी आहे. आणि इथे व्यायामशाळा आहे आपली, बघू शकता. इथे चुनाभट्टीतली व्यायामशाळा आहे. महाराणांचा विजय असो. आणि आपण आता चाललोय आता पुढे पुढे सरकत सरकत आणि जाऊया. जेवढं जेवढं शूट होईल तेवढं तेवढं आपण शूट करूया. आपल्याला काय बाप्पांच्या मूर्त्या काय भेटल्यात नाही, तर बघू कुठे असतील तर आपण घेऊया शूट करायला. मित्रांनो बघू शकता ओम ओम कला मंदिर आमच्याकडे म्हणजे पेनचे गणपती आहेत ते आणि इथे भव्य प्रदर्शन विक्री आहेत. म्हणजे यांचा डिक्शेशन नंबर पण आहे. जर कोणाला गणपती घ्यायचे असेल तर चुनाभट्टीमधनं घ्या आणि त्यांना कॉल करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेलाच आहे, त्यांना याच्या विचारू आपण बघूया. तर आपण आता इथे चुनाभट्टीमध्ये आलो आहे. आता आपल्याला एक मूर्तीचं दुकान म्हणजे एक हे भेटलेलं आहे. तर आपण त्यांना दादांना विचारूया आपण म्हणजे मूर्त्या कशा कशा आहेत आणि कशाने बनवलेल्या आहेत आणि कुठून आलेल्या मूर्त्या आहेत त्या आपण आपण दादाकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रदीप नारायण पाटील.
तर आपण दादाकडनं विचारूया, प्रदीप दादाकडनं मूर्त्या पण क्लासिक आहेत ते तुम्हाला नंतर शूट करून दाखवतो. कारण दादाकडनं थोडक्यात आपण माहिती घेऊया गणपतीची आणि कशा कशाने बनवलेले आहेत. तर काय सांगणार दादा तुम्ही मूर्त्यांचं?
हे आपल्याकडे मूर्त्या आहेत, पीओपीचे आहेत, मातीचे आहेत, शाडूच्या मातीचे, दीड फूट, दोन फूट, चार फूट, पाच फूट असं कस्टमरची चॉईस आहे त्याप्रमाणे आपण वर्क करून देतो आपण त्यांना.
बरोबर आहे.
धोतर फेटा हे लावून देतो आपण त्यांना.
आणि मेन कसं गणपतीच्या कला पण आहेत आणि हां माकणी बिकणीचं बॉडी हा.
कला पण आहेत, आखणी व्यवस्थित आहे, बॉडी कलर नॅचरल लागतं, कोणाला मॅट लागतं, कोणाला ग्लोस. आपल्याकडे हे दोन्ही प्रकारचे आपल्याकडे आहे. जे गणपतीला जे चॉईस असतात त्याप्रमाणे मिळतं.
चला धन्यवाद दादा.
आणि आप-, आप-, आपल्याला जर तुम्हाला बनवून पाहिलं असेल मॉडेल्स, म्हणजे तुमचा फोटो तुम्ही आणा, सिलेक्टेड फोटो करतात.
हां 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 बरोबर आहे.
दरवर्षी कसे आपल्याला पुढच्या वर्षी असा गणपती बनवू, असा मातीचा पाहिजे आपल्याला, असं पी ओ पी मध्ये पाहिजे, मग त्याप्रमाणे आपण बनवून देतो.
हां बरोबर आहे. तर आपल्या ह्या आपले ह्या गणपतीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या कुठून आलेल्या आहेत? त्या आपल्या पेनवरून आलेल्या आहेत ना.
हे आपल्या पेणवरून प्रसिद्ध माहेरघर जे बोल गणपती, गणपतीचा माहेरघर.
तर आपलं पेनचा गणपती म्हणजे बोलले ते प्रसिद्ध आहे आणि माहेरघर आहे गणपतीचा. आणि खरंच पेनचेच गणपती आहेत. आणि थोडक्यात काय नाही असू दे, पण मूर्त्या तुम्हाला मी दाखवतो इथे कशा कशा आहेत त्या, छोट्या एकदम.
लाईट
तर दादानी माहिती सांगितलेली आहे, तर त्याच्याने आपण ऐकलं. चला गणपती बाप्पा.
हो
तर बघू शकता इथे मस्त एकदम मूर्ती आहे आणि एवढी सुंदर मूर्ती आहे, बघू शकता इकडे. मी सगळ्या त्यांनी दादांनी आपल्याला ते कवर होतं ते काढून दाखवलेलं आहे. बघू शकता इकडे मूर्त्या आणि मस्त मूर्ती आहेत एकदम, फिनिशिंग बिनिशिंग एकदम मस्त भारी एकदम वाटतंय.
पहिला घरचं काम करतो, त्यानंतर जातो. आलाय नाही बँकेत आहे.
बघू शकता. तर त्यांनी त्यांचा फोनपे पण नंबर दिलेला आहे, बघू शकता इथे तुम्ही बघू शकता इकडे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
तर दादा माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि दादाच्या शॉपला पंचवीस वर्ष झालेले येत आहेत, चांगली गोष्ट आहे. या वर्षीच ना, या वर्षी याबद्दल यंदाच पंचवीस वर्ष होणार आहे.
हो, यावर्षी पंचवीसावं वर्ष आहे.
आणि ज्यांना कोणाला मूर्त्या घ्यायच्या असेल ते दादाकडनं घ्या. त्यांचा तुम्हाला ते हे पण दिलेलं आहे, ॲप पण दिलेलं आहे. बघा चांगल्याच मूर्त्या आहेत, घरगुती आहेत आणि चांगल्याच मस्त मूर्त्या पण, त्या फिनिशिंग पण आहेत आणि आखणी बिकणीचे पण मस्त केलेले आहे एकदम. तर बघू शकता इकडे ह्या पण छोट्या छोट्या मूर्ती आहेत. इथे एक साई चौक आहे, म्हणजे इथे एक साईबाबाचं मंदिर आहे आणि मस्त क्लासिक मंदिर आहे. तर मोठं आहे मंदिर, ते पण आपण बघूया. बघा इथे, आणि हा मंदिर आहे, बघू शकता इकडे साई मंदिर. मंदिर एवढं भारी आहे, बरंच काम आहे अजून. तर आपण जाऊया इथं. स्वदेशी मराठी शाळा ही लय जुनी शाळा आहे. आम्ही लहान असताना ह्या शाळेकडे याला बघत होतो आम्ही, पण लय जुनी शाळा आहे ही, चुनाभट्टीमध्येच आहे. आणि पुढे बघा हे मार्केट आता हे दुकान आहेत. तर मित्रांनो हा मार्केट आहे, इथे पण तुम्हाला बोललो ना मी, हे स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत इथं मार्केटच आहे. आणि पुढे मच्छी मार्केट आहे. आणि आला आपल्याला जायचं आहे आई एकविराच्या मंदिरच्या इथे, तो इथे गल्लीमध्येच कुठेतरी आहे. तर आपण बघूया तिकडे पुढे जाऊन गल्लीमध्ये. पहिला आधी मला मोठ्या आईला बघायला जायचं आहे, तर आल्यावरतीच मी तुम्हाला दाखवतो. हा आपला चुनाभट्टीचा मच्छी मार्केट लय जुना आहे. आता बांधले शेडबीड बांधले, कारण पावसाचं कारण बसू शकत नाही ना असे, म्हणून त्यांना शेड बांधून दिलेलं आहे. आणि बघा इथं पाय तसे मच्छी आहेत. आता श्रावण लागला आहे, काही लोक श्रावणातले आता जे ना खातील त्यांनी खातील, नाही तर बाकीचे लोक श्रावण पाळणारेच आहेत भरपूर, कारण आमचा पण श्रावणच आहे. ते बघू शकता इथे गुप्ता भेलपुरी फरसाण आणि शॉप. आणि ह्या हे जे आहेत ना हे आपले मित्र आहेत, आम्ही पहिल्यापासून येत होतो आणि चुनाभट्टीमध्येच आहे. तर बघू शकता आपण त्यांना घेऊया, बघूया आपण कसं काय ते.
अं, नमस्कार, कसे तुम्ही? ओळखलं का नाही? <laughs> त्यांनी ओळखलं, तुम्ही नाही ओळखले. तर मित्रांनो बघू शकता, मी जेव्हा येत होतो ना तेव्हापासूनच आहेत ओळखीच्या आमच्या. आम्ही पहिल्यापासूनच येत होतो आणि वडील असताना पण आम्ही असताना. तर मित्रांनो एक आपले ते भाऊ होते तिकडे, कारण का त्यांचा भेलपुरी धंदा होता ना, मी पहिला येत होतो आणि ते आपल्याला भेलपुरी पण देत होते. थोडं माणुसकी होते ते. आणि आता चाललो आहे मी, आता मी चाललो आता घरी. तर बघूया आता वेळ झाला आहे मला उशीर, लय उशीर झाला आहे. तर आपण जाऊया आपण आणि भेटे जरा मोठ्या आईलाच भेटायचंच आहे, कारण का उशीर एवढा झाला ना, पाऊस पण पडतोय त्याच्यामध्ये. तर शमाईला तर मित्रांनो आता आपण पोचणार आहे घरी. तर मी आता पुढच्या महिन्यात ऑगस्टमध्ये गणपतीचं आगमन आहे आणि मग पुढच्या वेळी आम्ही आमच्या घरच्या पण गणपतीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. सध्या आता मी तुम्हाला एवढंच इथून शूट करून दाखवतो. तर मित्रांनो यो आमचं घर आहे, घराला कडी आहे, कोणच नाही. तर आपलं आपण गलीतून जाऊया. तर मित्रांनो आपण जातोय, चला बघूया, गल्ली गल्ली आहे. <laughs> तर मित्रांनो आपण पोचलोय आपण आता, चला बघूया आपण. तर मगाशी ते भेटलेले, आता हे आता भेटलेत नंतर ते यांना पण आपण ब्लॉगमध्ये घेतलेला आहे. तर चला मित्रांनो आपण एकविराच्या मंदिरात पोचलेलो आहे. पण आता तिथं बघूया, तुम्हाला दाखवतो शूट करून मंदिराचं. तर आता दरवाजा बंद आहे कारण का संध्याकाळचंच खोलतो मंदिर. तर आपण जाऊया आणि मंदिरची शूट करूया, बघूया इथे. मित्रांनो हा मंदिर आहे एकविराचा. मित्रांनो बघा इथे मस्त बांधलं आहे मंदिर आहे एकविराचं. असं वाटतं की शिव शिव मस्त एकदम असं वाटतं की कार्ले डोंगराचंच असं सेम दिखावा दाखवला आहे. आणि बघू शकता इथं आहे एकविराचा, लय भारी वाटते मंदिर. जय आई एकविरा मातेची जय. आई एकविरा अशीच नवसाला पाव आणि तिथे लक्ष द्या असू दे. आई एकविराचं मंदिर बांधलेलं आहे चांगलं मस्त की. आणि पहिलं होतं ते जो थोडं छोटं होतं, पण आता एवढं चांगलं बांधलंय आणि मस्त बांधलेलं आहे. आणि तुम्ही कधी पण या आईच्या एकविराच्या मंदिरामध्ये आणि दर्शन घ्या. चला आई एकविरा माते की जय. एक वर्कशॉप आहे म्हणजे आगरी कोळी आगरी कोळी गणेश कला केंद्र. हे पण पेनचेच आहेत आणि जेवढे येतात तेव्हा पेनचेच येतात सगळे गणपती. तर तुम्हाला इथे लिहिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्यांचा नंबर पण आहे. पण बघू शकता इथे एवढी क्लासिक मूर्ती आहे आणि मस्त फिनिशिंग आहे मूर्तीची. मित्रांनो बघू शकता इथे आपले पेनचेच गणपती आहेत आणि तिकडे मी पण पेनचेच गणपतीचं पण शूट केली होती. हा दुसरा शॉप आहे. तर बघू शकता इथे मस्तपैकी आहेत आणि फिनिशिंग आणि आखणी बिकणीची जी आहेत ना फिनिशिंग पण आहे. छोट्या मूर्ती पण एकदम दिखावासारखं आहे आणि खरंच जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्या सुंदर आहेत. आणि बघू शकता आपण त्याची मुलाखत घेऊ आपण थोडीशी. मित्रांनो बघू शकता इकडे एवढं मस्त सुंदर वाटतात मूर्त्या बाप्पाच्या.
पुढच्या महिन्यातच सत्तावीसला आगमन आहे बाप्पांचं, त्याच्या आधी बुकिंग केलं. ते गणपती बाप्पाचे पण यांनी बुक केलेली आहे मूर्ती. आणि आत्ताच थोडे थोडे मूर्त्या बुक करतात, कारण का पुढचा कार्यक्रम आपला एक डेकोरेशन असतो किंवा काय असतो ते करण्यासाठी आपल्याला एक. मित्रांनो, हा एक आपला मित्र आहे, सबस्क्रायबर आहेत आणि या ताई आहेत. त्या ताई बोलल्या की आता जे आहेत ना ओनर ते दुकानचे येणार आहेत, तर त्यांच्यामध्ये आपण बोलू आपण थोडक्यात. पण ताईंना पण घेतलं आपण व्हिडिओमध्ये, चला त्यांना पण घ्यायचं आहे.
म्हात्रे.
तर नागेश दादा यांचं शॉप आहे आणि मूर्त्या पण आपल्या पेनच्याच आहेत, तर पेनवरून आलेल्या आहेत. तर तुम्ही काय सांगाल पेनच्या मूर्त्यांचं, कारण आपल्या पेनचं नाव म्हणजे लय गाजलेलं नाव आहे मूर्त्या बाबतीत, तर काय सांगाल मूर्त्याबद्दल?
तर आपल्या इथे तीन प्रकारच्या मूर्त्या आहेत. इथे इको फ्रेंडलीमध्ये माती आहे, लगदा, माती लगदा मिक्स आहे आणि नॉर्मली पी ओ पी आहे. अशा पद्धतीच्या मूर्त्या आहेत इथे आपल्या इथे.
चला, तर दा थोडक्यात माहिती दिली पण चांगली दिली आहे. पण दादांचं परत एक शुक्र आहे आम्ही, कारण या शॉपला आलो, आम्ही व्हिजिट दिलेलं आहे. चांगला आमचा यांचा शॉप चांगला चालू दे आणि असं पुढं असा आईच्या आशीर्वादाने चालू दे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला
Thank you.
तर मित्रांनो, आईचं दर्शन झालेलं आहे. तर मी आता निघालो चुनाभट्टीवरनं, आता पुढे जातो. मला चेंबूरला पण काम आहे, चेंबूरला पण चालत चालत जायचं आहे इथून चुनाभट्टीवरनं. आता मला आला का पाऊस असाच पडतोय, हलकासा पाऊस पडतोय एकदम बारीक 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 बारीक. तर आपण जाऊया चला. गणराजांचं हत्ती म्हणजे हत्ती सुद्धा ठेवलेलं आहे. आणि व्ह्यू बघा, पावसाच्या एकदम ढग आहेत ना, ढग ढग एवढे काळे काळे झाले आहेत, बघू शकता इथे. बघा इकडं पाऊस मला वाटतं एवढा जोरात पडणारच आहे, लय जोरात पडणार. पाऊस चालूच आहे सध्या, येतोय जातोय, पण बघा वातावरण काय पावसाचं झालंय, बघू शकता इकडे. मित्रांनो बघा एवढा जोरात पाऊस आलाय. आणि हा जो भाग आहे तो सुमन नगरचाच आहे, माझे म्हणजे सायन. आणि बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपले कोळी बांधव म्हणजे दाखवा का इथे मस्त बनवलेलं आहे. आणि खेकडा आहे, आगरी कोळी बांधवांचा एक फूट म्हणजे स्टॅच्यू बनवले स्टॅच्यू बनवलेला आहे. मित्रांनो बघू शकता इथे मस्तपैकी नगारा आहे आणि पेपर हे ठेवलेले आहेत. आणि बघा इथं मस्त वाटतंय, कारण पाऊस एवढा जोरात आहे त्याच्यामुळं काही करता येत नाही. आणि हे बघा कसं ठेवले, दगड बनवलेत. आपली लाल परी आलेली आहे डायरेक्ट कोकणात जायला, बघू शकता लाल परी. पण बघू शकता सुस्वागतम आपलाच कुर्ला म्हणजे बघा इथे दिलेलं आहे आणि मस्तपैकी पॉइंटला दिलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 जय. कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले. कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले. कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले. कौन चले भाई कौन चले, शिवसेना के वीर चले. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला.
बघू शकता एवढा पाऊस पडायला लागला आणि ट्रॉफिक पण जाम झाली आहे.
कोण आला रे कोण आला.
तर मी पण बघतो आता जायला कसं तरी, कारण पाऊस का थांबत नाही, एवढा जोरात पाऊस पडतोय, परत येतोय जातोय. तर आता बघू शकता मी तुम्हाला पावसाचा पण अदृश्य दाखवतोय. बघा इथे मोसम पण एवढा चांगला आहे आणि बघा इकडे एवढं एवढं इथे बघा पाऊस एवढा मोठा एकदम. सो मित्रांनो बघू शकता मी तुम्हाला उल्लेख करून दाखवतो, हाच जो प्रस्ताव जो मांडला होता कटिंगचा झाडांचा, कारण का हाच झाड जो आहे ना, हे बघा इथे रहदारी आहे, जायला बायकांना तकलीफ होत होते, म्हणजे जे घरकाम करणारे. आणि इथं बघू शकता परिसर एवढा शांत आहे ना, तर बघू शकता इथून पण येणार जाणारी ही वाट आहे, पण ही वाट अशी आहे ना तर इकडे कोण नाही वाटेमध्ये. तर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवतो आणि जरूर इथे लक्ष ठेवा आणि इकडे कॅमेरा बसून घेतला पाहिजे, गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे. कुठे काय जीवहानी झाली तर जिम्मेदारी कोण, तर गव्हर्नमेंटकडे लक्ष द्यायला लागणार आहे. बघा हा जो परिसर आहे अण्णाभाऊ साठे उद्यान, उड्डाणपूलच्या खाली ब्रिज आहे, ब्रिज एवढा अंधार आहे आणि इथून येणाऱ्या जाणाऱ्या बायकांना आणि जन जनतेला एवढा त्रास होणार ना, तर इथे लक्ष जरूर घाला. इकडे कोण नाही आहे बघा, सामसूम आहे. तर तुम्ही इथे पाहणी करून इथे काहीतरी सोल्युशन काढला पाहिजे. आपल्याला एक सबस्क्रायबर काका भेटले, त्यांना मी माझी लिंक दाखवणार आहे, तर मी त्यांना पण माध्यमातून व्हिडिओमधून घेतोय मी यूट्यूबच्या. चला मी आत्ता आलोय, वाजलेत साडेसहा, आत्ता मला व्हिडिओ एंड करायची आहे, तर इथंच थांबतो. ज्यांना व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभ रात्र.
खतम, bye bye, tata, good bye, गया.